नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, मार्गशीर्ष हा पवित्र महिना चालू आहे आणि या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण देवीच्या टाकावर, महालक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर, त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. आता कुंकुमार्चन कसं करायचं अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. त्याचप्रमाणे देवीच्या टाकावर, मूर्तीवर, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कधी करायचं आणि कसं करायचं याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. पहा, मार्गशीर्ष महिन्यातील मार्गशीर्ष महिन्यात संपूर्ण महिनाभर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करू शकतात. ज्यांना संपूर्ण महिना ही सेवा करणं शक्य नाही त्यांनी फक्त मार्गशीर्ष महिन्यातील येणाऱ्या चार गुरुवारी तुम्ही श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन सेवा करू शकतात. तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटोवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात, मूर्तीवर करू शकतात, श्रीयंत्रावर करू शकतात. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, श्रीयंत्र नसेल तर तुम्ही त्यांचं प्रतीक म्हणून एक सुपारी मांडून त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. कुंकुमार्चन का करायचं आणि कुंकुमार्चन केल्याने काय होतं तर बघा, श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे. ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरातनं माता लक्ष्मी कधीही निघून जात नाही. आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीने आपल्या घरात वास करण्यासाठी आपल्याला श्रीयंत्रावर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन सेवा करायची आहे. यामुळे आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात, पैशाच्या समस्या दूर होतात. ज्यांना पैशाच्या समस्या असतील, आर्थिक अडचणी असतील त्यांनी आवर्जून श्रीयंत्रावर ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये, त्याचप्रमाणे येणारी पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार, दिवाळी, परत चैत्र महिना, नवरात्र अशा विशिष्ट तिथीला कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. श्रीयंत्र घेतल्यानंतर त्यावर आपल्याला कुंकुमार्चन सेवा ही करावी लागते. त्यामुळे श्रीयंत्र हे चार्ज होत असतं. जसं मोबाईल चार्ज करावा लागतो त्याचप्रमाणे आपल्याला श्रीयंत्राला देखील चार्ज करण्याची गरज असते. त्यामुळे वेळोवेळी आपल्याला श्रीयंत्रावर ही सेवा करायची असते. आता कुंकुमार्चन म्हणजे काय? बऱ्याच जणांना कुंकुमार्चन म्हणजे काय हेच माहिती नसतं. तर बघा, देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहिले जाते किंवा देवीला कुंकवाने अभिषेक घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय.
कुंकुमार्चन करत असताना देवीच्या नामजपामध्ये देवीचा मंत्र, श्रीसुक्त, देवीस्तुती किंवा नवार्णव मंत्र, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र, बीज मंत्र, कमलात्मक मंत्र अशा मंत्रांचं पठण करून तुम्ही कुंकुमार्चन सेवाही करू शकतात. खास करून कुंकुमार्चन हे अष्टमीला, चतुर्थीला, पौर्णिमेला, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, दर मंगळवारी, शुक्रवारी, गुरुपुष्पामृत योग या दिवशी करावं. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी कुंकुमार्चन तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर कुंकुमार्चन करू शकतात, तुम्ही संध्याकाळी करू शकतात, तुम्ही सकाळी संध्याकाळी अशा दोन्ही वेळेस कुंकुमार्चन करू शकतात. जर का तुम्ही देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करणार असाल तर तुम्हाला ताम्हणात देवीची मूर्ती घ्यायची आहे. सकाळी तुम्हाला देवपूजा करताना देवीच्या मूर्तीला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्र ताम्हणात घ्यायचं आहे आणि जर का तुमच्याकडे ह्या व ह्या मूर्ती किंवा श्रीयंत्र नसेल तर तुम्ही एक सुपारी घेऊ शकता किंवा अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्ही घेतली तरी चालेल. तुम्हाला ताम्हणात तुमच्याकडे जी मूर्ती असेल ती मूर्ती किंवा श्रीयंत्र तुम्ही घ्यायचं आहे. सर्वात अगोदर बसायला आसन घ्यायचं, कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं, डोक्यावर पदर घ्यायचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा किंवा तुम्ही तुमच्या देवघरात जो तेलाचा दिवा लावलेला असेल तो दिवा प्रज्वलित करून घ्या, धूप दीप लावा आणि एका वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. शक्यतो कुंकू हे हळदीपासून बनवलेलं असेल तेच वापरा. यानंतर आपल्याला उजव्या हाताने उजव्या हाताचा अंगठा आणि मधले बोट आणि करंगळी ह्या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला ते वाहायचं आहे, म्हणजेच आपल्याला कुंकवाने अभिषेक करायचा आहे. श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावर बघा, श्रीयंत्रावर तुम्हाला तीन बोटांनी हे कुंकू घेऊन वरतून तुम्ही अभिषेक केला तरी चालणार आहे. कुंकू घेताना अगदी चिमूट चिमूटभर घ्या, कारण हे कुंकू नंतर भरपूर साठतं, कारण आपण श्रीसुक्तमचा पाठ करतो किंवा एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणतो किंवा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणतो, त्यामुळे कुंकू आपल्याला चिमूटभर चिमूटभर घेऊन ते व्हायचं आहे. यानंतर बघा, तुम्ही जर का माता लक्ष्मीच्या मूर्तीवर कुंकुमार्चन करणार असाल तर तुम्हाला त्या देवीचा मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्ही श्री महालक्ष्मी नमो नमः, श्री महालक्ष्मी नमः किंवा तुम्ही माता लक्ष्मीचा बीज मंत्र म्हणू शकतात किंवा कमलात्मक मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही गुरुवारी श्री सुक्तमचा पाठ करत कुंकुमार्चन करू शकतात. बघा, अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. ज्या घरात ही सेवा नेहमी केली जाईल त्या घरातील पैशाच्या सर्व समस्या या शंभर टक्के नष्ट होणार आहे. सेवा फक्त तुम्हाला मनापासून करायची आहे आणि आपण केलेल्या सेवेचं शंभर टक्के आपल्याला हे फळ मिळत असतं.
त्यामुळे जर का तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही श्रीयंत्र ह्या मार्गशीर्ष महिन्यात आणून घ्या आणि प्रत्येक गुरुवारी त्यावर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करायला सुरुवात करा. आता जर का तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही सुपारी मांडा आणि याच पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला संपूर्ण दिवसभर तुम्हाला मूर्ती असेल तर मूर्ती किंवा सुपारी असेल तर सुपारी किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र तुम्हाला हे तसंच ताट ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ केल्यानंतर देवपूजा करताना तुम्हाला यावरचं सर्व कुंकू काढून घ्यायचं आहे. एका डबीमध्ये तुम्हाला भरायचं आहे आणि हे कुंकू घरातील सर्वांनी आपल्या कपाळाला लावायचं आहे. बघा, यामध्ये देवी तत्व उतरलेले असतात, यामध्ये देवी शक्ती उतरलेली असते. त्यामुळे आपण हे कुंकू कुणालाही द्यायचं नाही, हे कुंकू परत पूजेमध्ये वापरायचं नाही. आपण ते प्रसाद म्हणून सर्वांनी आपल्या कपाळाला रोज लावायचं आहे. आणि जर का तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा इतर देवीचा फोटो असेल, तुम्हाला त्यावर कुंकुमार्चन करायचं असेल तर बघा, तुम्हाला फोटो ठेवल्यानंतर फोटोच्या चरणाशी तुम्हाला कुंकू अर्पण करायचं आहे. तुम्हाला सर्व फोटोवर कुंकू व्हायचं नाही तर तुम्हाला फक्त चरणाशी कुंकू अर्पण करायचं आहे. या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करून बघा, माता लक्ष्मी तुमच्या घरातनं कधीही काढता पाय घेणार नाही. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारायला चालू होईल, पैशाच्या समस्या ह्या आपोआप कमी होतील. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय सेवा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.